नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी घेतला सर्वात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय. काय निर्णय घेतला काय नाही, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर बघितलं तर मा या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, केंद्राने निर्यात बंदी उठवावी नाही तर शेतकरी बांधवांनी दिला इशारा, घेतला मोठा निर्णय. बघा सविस्तर संपूर्ण बातमी शेवटपर्यंत, नंतर तुमचं मत प्रतिक्रिया त्या संबंधीचं काय असणार आहे खाली कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. चला तर मित्रांनो सर्वात सुरू करतो आहे. तर सर्वांना या ठिकाणी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, नंतर <coughs> तुमचं मत तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटच्या माध्यमातून मांडायची आहे. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीन होऊ शकता, केंद्रानं निर्यात बंदी उठवावी नाही तर मार्केट बंदीचा शेतकऱ्यांचा इशारा. केंद्र सरकारने निवडणुकीच्या तोंडावर दरवाढ नियंत्रित राहण्याच्या नावाखाली कांदा, सोयाबीन, तूरसह काही पिकावर तसंच शेत उत्पादकावर निर्यात बंदीचं धोरण अवलंबलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत असून या प्रश्नी शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारविरोधात असंतोषाची भावना तीव्र होत आहे. निर्यात बंदी उठवण्यासाठी शेतकरी वारंवार सरकारला विनंती केली, आंदोलनेही केलीत, मात्र सरकारकडून कोणताही सकारात्मक निर्णय झालेला नाही. केंद्र सरकार निर्णय घेत नसल्याने निर्यात बंदी विरोधात संतप्त शेतकऱ्यांनी मार्केट बंदीचं हत्यार उपसण्याचा निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. यासाठी नाशिक येथे शेतकरी संघर्ष समितीची बैठकसुद्धा बोलावली होती. या बैठकीत आंदोलनाची दिशासुद्धा ठरवली गेली आहे, ठरवली जाणार म्हणजे ठरवली गेली आहे आतापर्यंत. आणि या ठिकाणी बघितलं, कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं कशा प्रकारचं त्याचं नियोजन काय असणार आहे, कुठे या ठिकाणी त्या संदर्भात निर्णय निर्यातबंदी विरोधात या ठिकाणी शेतकरी आक्रमक झालेला आहे. <coughs> काय निर्णय त्या संबंधीचा झाला सविस्तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. केंद्राने निर्यातबंदी उठवावी नाही तर मार्केट बंदीचा शेतकऱ्यांचा इशारा.
शेतमालाला भाव कमी. गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या बाजारभावामध्ये महागाईच्या तुलनेत पहिली तेवढी वाढ झाली नाही, परंतु शेतीसाठी लागणारे रासायनिक खते, बी बियाणे, डिझेल, पेट्रोल, औषध, खते, बी बियाणे, फवारण्या, पेट्रोल, डिझेल इतर घटकामध्ये दुपटीने वाढ झाली. जी एस टी लावून का होईना वाढ करण्यात आली. त्यातच निर्यात बंदीने आणखीनच शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे. आसमानी सुलतानी संकट वारंवार शेतकऱ्यावर येऊन धडकत आहे. शेतकरी खंबीरपणे उभा आहे, परंतु त्याची या ठिकाणी अंत आता तुम्ही पाहू नका. शेवटी त्याचं या ठिकाणी हृदय इतकं चांगलं आणि निर्मळ आहे, तो या ठिकाणी काही कोणाला म्हटला नाही. आसमानी संकट येऊ द्या की सुलतानी संकट येऊ द्या, ठामपणे उभा राहून तो त्याला झुंजत आहे, त्याला लढत आहे. तरी देखील त्याचा या ठिकाणी तुम्ही शेवट बघू नका, कारण या ठिकाणी शेतकरी इतका काबाड कष्ट करतोय, उन्हातान्हात कांदा पीक पिकवतोय. आपलं पीक पोटच्या मुलाला जेवढं सांभाळत नाही तुम्ही तेवढं त्या पिकाला ते सांभाळतोय. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये तो आपल्या पोटच्या लेकराच्या पराड म्हणजे जास्त पद्धतीने जीव लावून तो पिकवतोय आणि त्याच्या मालाची किंमत त्याला स्वतःचा ठरवण्याचा अधिकार या कृषीप्रधान देशामध्ये नाही आहे. इतर ज्या काही कंपनी आपण बघितले, शेती एकच कंपनी अशी आहे ज्याचा मालाचे भाव हे दुसरं कोणी पिकवतं वेगळे आणि <coughs> ठरवतो वेगळेच राजकारणी, ज्यांना शेतीमध्ये क म्हणता ख येत नाही, अशा प्रकारचे लोक ठरवत आहे. खऱ्या अर्थानं चुकीचं आहे ना असे निर्णय घेणंसुद्धा, वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेणंसुद्धा चुकीचे आहे. आणि या ठिकाणी बघितलं, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं अशी कायम अपेक्षा राहते, तरी देखील शेतकऱ्यांच्या विरोधात असे निर्णय घेणं तुम्हाला त्या या संदर्भात काय वाटतंय, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मांडायला विसरू नका. गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाचा बाजारभाव बाजारभावामध्ये महागाईच्या तुलनेने जेवढी वा वाढ झाली नाही ते, परंतु शेतीसाठी लागणारे रासायनिक खते, बी बियाणे, औषध फवारणी याचे भाव मात्र दुप्पट तीन पटीने वाढवले. दहा वर्षापूर्वी पेट्रोलचे भाव होते त्यापेक्षा दुप्पट भाव आणि तिप्पट भाव वाढले आणि ज्या दहा वर्षापूर्वी जे कांद्याला भाव होते तेच भाव आता सध्या भेटतोय आणि त्याहीपेक्षा कमी भेटतोय. म्हणजे खऱ्या अर्थानं उत्पादन खर्च वाढला तरी देखील तुम्ही मालाची किंमत वाढवत नाही. शेतकऱ्यांच्या मालाची फुकट तुम्हाला द्यायची अपेक्षा असते, शेतकऱ्यांचा माल फुकट घ्यायची अपेक्षा असते. मॉलमध्ये गेल्यानंतर तुम्ही कितीही महागाचा बर्गर, कितीही महागाचा महागाचा या ठिकाणी पिझ्झा घेऊ शकता, परंतु शेतकऱ्यांचा दोन रुपयांना शिल्लक तुम्ही कांदा घेऊ शकत नाही. खऱ्या अर्थानं तुम्हाला या ठिकाणी लाचार लाचार म्हटले जाईल, कारण की स्वस्तात कसं मस्त गोड वाटतंय अशा प्रकारचे ही सर सध्या तुमची नीती आहे. आणि या ठिकाणी बघितलं वास्तविकता आहे, तुम्ही दोन दोन तीन तीन लाखाच्या गाड्या घेसाल, परंतु शेतकऱ्यांच्या मालाची किंमत करू नका, कारण की त्याचे कष्ट त्या पाठीमागं भरपूर आहे आणि सरकारसुद्धा शेतकऱ्याच्या विरोधात गेलं आहे. परंतु शेतकरी इतका निर्मळ मनाचा आहे, त्यांना जर विचार केला, एकजूट होऊन जर निर्णय घेतला की मार्केटला कांदा न्यायचाच नाही आणि दुसऱ्याला विकायचाच नाही, स्वतःसाठी विकवायचं आणि आपल्या शेतीमध्ये स्वतःसाठी जगायचं, असा जर निर्णय घेतला तर यांच्यावर काय दिवस येईल हे नक्कीच तुम्ही बघायला या ठिकाणी तुम्हाला जर वाटलं विचार करून बघा. परंतु हा बळीराजा दिलदार मनाचा आहे, सर्वांना पोचतोय, जगवतो. या देशाची जो काय आधारस्तंभ तो आहे, एक म्हणजे माझा बळीराजा शेतकरी बांधव आणि दुसरा म्हणजे माझा देशाचा सैनिक, हे दोन या देशाचे आधारस्तंभ आहे, आधार आहे. यामुळे हा देश चालतो आहे. तुम्ही म्हणसाल मग शेतकरीचं आधारस्तंभ आहे आणि दुसरा या ठिकाणी जवान आहे, सैनिक आहे, तर सैनिक दुसरा तिसरा कोणी नसून तो शेतकऱ्याचीच मुलं बाळं, शेतकऱ्यांचीच लेकरं आहे. सीमेवर एक बाप या ठिकाणी त्याचा एक पाया शेतामध्ये आहे आणि दुसरा पाया सीमेवर काम करतो आहे आणि त्याच बापाचा लेकूर, त्याच बापाचा मुलगा, त्याच बापाचं पोरगं त्या ठिकाणी सीमेवर काम करताय आणि त्यांच्या मरायच्या ड्युटी आहे त्यांना मात्र पगार कमी आणि ज्यांच्या या ठिकाणी सुखी आणि आरामदायक ड्युटी आहे त्यांना पगारी जास्त. आता मास्तर लोकांना, शिक्षक लोकांना या ठिकाणी पगारी दुप्पट चारपट या ठिकाणी शाळेत येऊन मस्त बसून झोपून खाऊन पिऊन जात आहे उलट, आणि या ठिकाणी बघितलं त्यांना पगारी सत्तर ऐंशी हजार व जे काही बस ड्रायव्हर आहे, जे काही शेती करताय, जे काही या ठिकाणी बघितलं खऱ्या अर्थानं इलेक्ट्रिशियन आहे, वायरमन आहे, त्यांना मात्र पगारी कमी, तीन हजार, पाच हजार, दहा हजार, चौदा हजार. ड्रायव्हरला जर या ठिकाणी जास्त दिवस ड्युटी केली त्यांना चौदा ते पंधरा हजार रुपये महिना आहे. इतके दिवस मरायच्या ड्युटी आहे तरी त्यांना पगारी कमी. या देशाची नीतिमत्ता आहे. आणि या देशामध्ये अशी उलटी प्रथा सध्या चालू आहे, ज्यांना बस मोफत पाहिजे त्यांना नाही, ज्यांना आरोग्याची सेवा मो मोफत पाहिजे त्यांना नाही. म्हणजे आता जे काही पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या लोकांना किंवा त्यावरील लोकांना <coughs> बस सुविधा मोफत केलेली आहे, तर ती त्यांना न देता शाळकरी मुलांना ज्यांना खरंच बसची सेवा, बसची या ठिकाणी आवश्यक आहे त्यांना दिली पाहिजे. आणि त्या म्हाताऱ्या लोकांना दवाखान्याची गरज आहे त्यांना दवाखान्याची सेवा दिली पाहिजे, त्यांना मोफत केलं पाहिजे. असे विरोधी या सरकारमधील नेते मंडळी निर्णय घेत असल्यामुळे या ठिकाणी वारंवार कांद्याचे भाव तरी कमी होत चालले, परंतु अशा प्रकारच्या निर्णयामुळे देखील कवडीमोल भाव महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना भेटतो आहे. जे काही महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले, व्हिडिओ जर आवडला नक्कीच लाईक तुम्ही केला असणार, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार. अशा प्रकारच्या कांदा भावासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करायला असणार.